सर, मला नोकरीची खूप गरज आहे, तुम्ही मला नोकरी द्या.
बरं, पहिला प्रश्न विचारू?
हो, विचारा ना.
जगातलं सगळ्यात फास्ट नेटवर्क कुठलं आहे?
सिंपल आहे सर, कार्टून नेटवर्क.
फालतूमध्ये काही उत्तरं देऊ नको. तुला जर सरळ उत्तर देता येत नसली तर चालता हो इथून.
सॉरी सर, तुम्ही विचारा, मी सरळच उत्तर देईन आता.
बरं सांग, जर मी तुला नोकरी दिली तर तू पुढच्या पाच महिन्यामध्ये आपल्या कंपनीला कुठे बघतोस?
माझ्या घराच्या बाजूला झाली तर बरी होईल. म्हणजे कसं मला यायला जायला बरं पडेल ना, बाकी काय नाही.
अरे म्हणजे तू कंपनीला पाच महिन्यामध्ये काय देऊ शकतो?
मी पाच महिन्यामध्ये काय देणार? काय नाही देऊ शकत.
का?
माझे स्वतःचे मोबाईलचे पाच महिन्याचे हप्ते बाकी राहिलेत अजून, मी काय देऊ?
ते मला कुणीतरी चपलन मारा.
हा मारा, बिचारायला डॉक्टरनी सांगितलं असेल.
हे आमच्या कंपनीचं प्रोडक्ट आहे, तुम्हाला विकून दाखव.
तुमची कंपनी नेटवर्क मार्केटिंगची आहे का भंगाराचा बिझनेस करता हो तुम्ही? नाही तर बाटल्या बिटल्या विकायला लावता ना, म्हणून विचारलं.
तू विकून दाखवणार आहेस की नाही ते सांग आधी.
हो चला खाली चला, दाखवतो विकून.
आली कुठं? इथंच दाखव विकून.
इथं कोणला विकू?
आलाच विक.
तुम्ही कुठं कस्टमर आहात? तुम्ही तर मॅनेजर आहात.
कस्टमर असे समज आणि विकून दाखव ही बॉटल.
सर, हे आमच्या कंपनीचं प्रोडक्ट आहे, तुम्ही विकत घ्याल?
नाही, मला नाही आवडलं.
मग तू बनवलंसच का? कमालीची गोष्ट आहे, स्वतःचं प्रोडक्ट जर स्वतःलाच आवडत नसेल तर कोण घेईल?
अरे दलबद्री, मी तुझा कस्टमर आहे.
पण बाहेर तर बोलले होते तुम्ही मॅनेजर आहात.
त्याला न्या रे कुणीतरी इथून.
म्हणजे एवढा वेळ मी चुकीच्या रूम मध्ये बसलो होतो. हलकटान फुकटचा टाइम काढला ना माझा. जातो मी.
मी मलाच का सगळेजण असे भेटतात?